बिग बॉसच्या या आठवड्याचा सर्वात मोठा ट्विस्ट तर हा होता की ह्या हप्त्यात एलिमिनेशन झालंच नाही, म्हणजे कोण घराबाहेर गेलंच नाही. नॉमिनेशनची प्रक्रिया थोडी सस्पेन्स वाढवली की कोण जाईल कोण जाईल, पण शेवटी रितेश देशमुखने डिक्लेअर केला की ह्या हप्त्यात कोण जात नाहीये. तर यामागचं कारण काय असेल? चला, कलर्स मराठीचा नवीन लोगो लॉन्च झालाय, नवी उभारी उंच भरारी, त्यामुळे बिग बॉस मराठीला असं वाटलं असेल की चला हे प्लेयर्स चांगले आहेत, त्यांना एक चान्स द्यायला हवा, त्यांना एक संधी मिळाली हवी सुधारण्याची. पण बिग बॉसने त्यांच्यावर अजून एक बॉम्ब टाकला की ते थेट परत नॉमिनेट झाले. म्हणजे हे कसं शक्य आहे? कोणाला नक्की काढायचं आहे की नाही काढायचंय? 100 डे वाढवायचे आहेत की काय? अजून नॉमिनेशन करायचंच नाही त्यानुसार. मग ते जे आधी नॉमिनेट झाले ते पण बोलतील की आम्हाला पण संधी द्यायला पाहिजे होती, आम्ही पण सुधारलो असतो, आम्ही पण पात्र झालो असतो पुन्हा राहण्यात. ते असं बिग बॉसची काहीतरी स्ट्रॅटजी असेलच नक्की त्यात. पण आम्ही मागच्या हप्त्यात एक सर्वे केलेला की ह्या हप्त्यात घराबाहेर कोण जाईल. आपल्या मराठी कलर चॅनलवरच आम्ही हा सर्वे केलेला. तर त्यानुसार सूरज चव्हाणला 43%, निक्की तांबोळीला 23%, निखिल दामलेला 19, पंढरीनाथ कांबळेला 15, घनश्यामला 10, तर योगिताला 5% असे वोट दिलेले आहेत. म्हणजे तो सूरज चव्हाण जो इतका एंटरटेनिंग आहे, ज्याला बिग बॉसनी बिग बॉसमध्येच घेण्याचा हा कारण आहे की तो एंटरटेन करतो, त्याच्या स्टाईलमुळे, त्याच्या डायलॉग्समुळे, त्याच्या डान्समुळे तो इतका एंटरटेनिंग करतो. आणि खूप सारे असे व्हिडिओ व्हायरल होतात, मीम व्हायरल होतात. जसं मध्ये पण त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला की त्याला माणूस कळला, त्याला गेम नाही कळला पण त्याला माणूस कळला. ह्याच्यावर पण खूप सारे रिप्लाय होते, कमेंट्स होते महाराष्ट्राचे त्याला सपोर्ट करण्याचे. तरी पण त्याला एवढं कमी वोट, म्हणजे तरी पण लोकांना असं वाटतं की तो बाहेर जावा, म्हणजे हे नक्की काय आहे? आणि निक्की तांबोळीला 23% वोट, निक्की तांबोळीला पण 23% वोट, म्हणजे ती पण इतकी कल्ला करते, एंटरटेन करते. म्हणजे रितेश देशमुख स्वतः बोलतो की आठवडे आठवडे इतके जे 2 आठवडे झालेत ते आठवडे निक्कीमुळे गाजलेत, तिला पण लोक घराबाहेर काढण्यासाठी आतुर आहेत. म्हणजे नक्की काय झालं? पण ते बोलतात ना की जितका जो इरिटेटिंग असतो, जितका जो ज्याला कॅमेरा समोर राहायचं असतं त्यालाच बिग बॉस ठेवतं. जो गप बसेल, जो शांत बसेल, सर्वांच्या गुडबुक्समध्ये तर सर्वांना यायचं आहे, चांगलं तर वागायचंच आहे, पण जिथे मुद्दे मांडायचे असतात तिथे मुद्दे मांडायलाच पाहिजे, त्यांनाच बिग बॉस ठेवणार. आणि आता हे तर नॉमिनेट झालेले आहेतच 6 पैकी 6, तर नॉमिनेशन टास्क पुढे होईल का? नॉमिनेशन टास्कच नसेल की सीधा कॅप्टन्सी टास्क आणि काय बीबी करन्सीचा टास्क असेल तो. पण ज्या टास्कसाठी आपण आतुरच असतो की नॉमिनेशन टास्क असावा, आता टास्क येईल, सर्व सर्वांचे गुण दाखवतील, स्ट्रॅटजी दाखवतील, तर टास्कच होणार नाही. टास्क तर हवाच ना नॉमिनेशनचा. पण तरी आता जे नॉमिनेट झाले ते नॉमिनेट झालेत, तर यापैकी आता तुम्ही कोणाला सपोर्ट करणार हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.